साम्राज्य न्यूज, सामान्यांचा असामान्य आवाज.
महानगरपालिका आणि नगरसेविका श्रीदेवी जॉन फुलारे यांच्या वतीने प्रभाग क्रमांक पंधरा येथील शमा सोनाली अपार्टमेंट, महापौर निवास, माणिकचंद चाळ येथे होम टू होम व्हिजिट करून डस्टबिन वाटप करण्यात आले. दरम्यान नागरिकांना घनकचरा व्यवस्थापनाअंतर्गत कचऱ्याचे प्रकार ओला कचरा हिरव्या डस्टबिनमध्ये तर सुका कचरा निळ्या डस्टबिनमध्ये वर्गीकरण करून घंटागाडीच्या निळ्या भागामध्ये टाकण्यास सांगण्यात आले. यावेळी नगरसेविका श्रीदेवी फुलारे यांनी कोविड नाईन्टीनबाबत नागरिकांमध्ये पालिका व पोलीस प्रशासनाने दिलेल्या नियमांचे पालन करा, सॅनिटायझरचा वापर करा व सोशल डिस्टन्सिंगचे पालन करा असे आवाहन यावेळी केलं.
ह्या ठिकाणी आपण अ, बघतो की माणिकचंद चाळमध्ये अनेक महिला दिवसापासून महिला माझ्या पाठीशी लागली होती की अ, कचऱ्याच्या बादलीसाठी आपण, आणि त्या ठिकाणी मी ह्या कचऱ्याच्या बादल्या महापालिकेतर्फे उपलब्ध करून आणि आपल्या प्रभागामध्ये वाटप करण्यासाठी मी घेतलेले आहेत. आणि खरं तर सर्व महिलांना एकच विनंती करायची की आपण खरं तुम्हाला एक आवड असेल की महिलांना, कारण की जे महिला घरामधला संसार सगळं क- बघायला बघते त्याच महिलांना माहित राहते की घरामधला कचरा वगैरे आपण गोळा करून एका डस्टबिनमध्ये टाकलं पाहिजे. आणि चांगल्या पद्धतीने आपण अ, सोलापूर शहरामध्ये आपण अनेक बघतो की कोरोनाचा प्रादुर्भाव खूप वाढलेला आहे आणि ते गरजेचं झालं की हे जे आपण अ, रस्ता जे आपले कामवाले राहतात त्या काय करायला बघतात, आपण कचरा दिलेला राहतात ना ते जाता जाता कॅरीबॅग म्हणा रस्त्यावर टाकायला बघतात. त्या रस्त्यामुळं काय व्हायला बघतात, गाईच्या पोटामध्ये जाऊन त्याने ते गाईला धोका व्हायला बघतात, ते मृत्यू व्हायला बघतात, कुत्रे वगैरे म्हणा ते खाऊन सनी धोका व्हायला बघते विषबाधासारखे. तसं न करता आपण आता जे आम्ही हे दोन डस्टबिन द्यायला तुम्हाला वल्ला आणि सुका कचऱ्यासाठी, तुम्ही ह्याच्यामध्ये वल्ला कचरा आणि सुका कचरा टाका. आणि जे आपण महानगरपालिकेची घंटागाडी आपण अ, चाळीमध्ये मी पाठवायचा प्रयत्न करीन, कारण की लवकरात लवकर आपण सोलापूर शहरामधला कचरा मुक्त करायचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या अजून काय अडचणी असेल ते सांगा मला, मी ते पूर्णपणे करून देईन. ह्या ठिकाणी मी आल्याबद्दल आणि तुम्ही मला बोलवल्याबद्दल मी खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते.